राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण धरणाच्या काठाला आमचे जे मित्र आहेत किसन पिचड त्यांच्याकडे फिरायला आलो आहे आणि इकडे एक छोटीशी पार्टी होणार आहे. छोटीशी पार्टी म्हणजे अंडा भुर्जी आणि ते भाकरी करणार आहेत आहारावरती भाजलेल्या बाजरीच्या भाकरी. तर चला, तर आता तयारी चालू पाठीमागं पहा. रामदास आहे सोबत. तिकडं आमचे जे मित्र आहेत किसन पिचड त्यांचा छोटा मुलगा आयुष. आयुष काय करतोय? खेकड धरतोय आहे का खेकड? आयुष ना मित्रांनो धाव पाहिलाय आणि त्या धावामध्ये खेकड पहिले का काय केले काय माहिती आहे का? तर तो खेकड पकडायचं काम करतोय. कारण जे आमचे मित्र किसन पिचड तेच पण खेकडे मासे पकडायला तरबेज आहेत, त्यांची मुलं पण खूप तरबेज आहेत. आणि इकडं त्यांची आता तीन दगडांची चूल मांडे मस्तपैकी. तर आता ही तीन दगडांची चूल आहे आणि इथंच आता ह्या धरणाच्याच काठाला लोकेशन एकदम चांगलं आहे मित्रांनो, वातावरण. आणि आजचं वातावरण शक्यतो इतका भरपूर असं ढगाळ वातावरण आहे, मग पाऊस येतो का नाही काय माहिती आहे. तर चला आता ते चूल केले त्यांनी आणि मस्तपैकी त्या चुलीमध्ये लाकडं बिकडं घालतात, आता पेटवायला लागेल. आणि इकडं काही साहित्य आणलं आहे. साहित्य म्हणजे आता अंडा भुर्जीसाठी टमाटा येते, काही कांदा येते, कोथिंबीर आहे, ते अंडी दिसतात पहा त्याच्यामध्ये. आणि नंतरसुद्धा काही ज्या एक रेसिपी होणार आहे ती आमच्या जे मित्र किसन पिचड यांच्या चॅनलवरती जाऊन पहा मित्रांनो. तर असे दोन व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर बनवणार आहेत आणि त्यांच्या चॅनलवरती जी एकदम छान एकदम सुंदर अशी रेसिपी होणार आहे ना, तर त्यांच्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. चला पेटते ना चूल, वाळायला लागतात काय?
वाळेला आहे पण नाही ना पेटना.
पेटन काय? बरं थांबा, गबाळ बिबाळ आणता येईल, नाही तर प्लास्टिक घालू. मित्रांनो चुलाही पेटत नाही. असो चला, वातावरण मस्त आहे. इकडं ह्या उड्डाण पुला का आपण आलो आहे आज. पहा दोस्तांनो, एकदम सुंदर आणि स्वच्छ असं हे निळवंडे धरणाचं पाणी. तर दोस्तांनो इथे ना पाण्यामध्ये वांबाट आहे, म्हणजे वाम. ते आमचे मित्रच ना किसन पिचड ते गेले, ते आता ते खोल आहे का नाही पोरं निघालती, पण किती खोल आहे किती गाळ आहे तरी माहीत नाही ना.
हे काय एवढाच आहे.
मोठं आहे का?
मोठा आहे पण त्या खराब आहे का कसं?
खराब आहे कसं आहे पाहू आपण. तर मित्रांनो त्या वांबाट आहे ना आहे बऱ्यापैकी, पण आता ते खराब झालं आहे का कसं झालं आहे ते काढतात बाहेर आता. ते काय तरी बा मरेल असेल अचानक
हे बुडायला लागला.
बुडायला लागला, काठीवर घ्यायला लागेल त्या. तर बराच मोठा दिसतंय मित्रांनो, पहा एकदम मोठा आहे. बाहेर आलो दाखवतोच आम्ही, ते काढतात.
मी सगळं भिजून गेलो.
भिजून गेलं काय ते?
गेले.
तर कडाला काढलंय ते अजून, म्हणजे बापरे लय मोठे आहे मित्रांनो. पहा फार तर टाईट होऊन गेला काय?
बाबू.
नाही नाही, आहे.
चांगलं आहे.
हा, चांगलं आहे.
तर मित्रांनो पहा ते म्हणतात चांगले आहे, बराच मोठे. किती किलोचं आहे हो?
हे 1-1.5 किलोचा असेल.
1-1.5 किलोचं असेल का? तर वाम मित्रांनो ह्या धरणामध्ये वाम शिंगटे.
लय मोठमोठं वांब आहे याच्यात.
तर जाळा टाकायला लागला का आपल्याला एक दिवस.
हा, जाळा टाकू ना.
तर हे पहा मित्रांनो हे वाम
एक दिवशी टाकला होता.
बरेच मोठी वाम आहे.
हे का असं राहत.
हे पहा याला काटराच आहे ना वर.
हम्म.
तर हे पहा मित्रांनो हे वाम सापडले, 1-1.5 किलोची वाम आहे.
पण त्यांना खोललं नाही.
चला आता आपण येतोय कडाला घेऊन येतो ते. घे राम हातात, घे घे राम हातात, चला
पप्पा धर. बाबा मी घे.
बरं घे घे चुका घे ना घे.
पप्पा थांब, सँडल सँडल घे.
तर एकदम ताजे आताच कधीतरी मेलेला असेल त्या.
नाही मरेल नाही. चांगलं आहे ते. वास बीस नाही येत काही.
वास नाही देत. तर तसं चांगलंच आहे. चला आपण चालू आता घेऊन ते वाम इकडं.
ते ना जाळ्यातून बिळ्यातून सटकून जरा या झालं.
हा जाळ्यातून निसटेला असेल मित्रांनो, ह्या कुठंतरी
हा.
सँडल घे मला पप्पा.
जाळ्यातून निसटेला असेल बहुतेक.
पप्पा सँडल.
चला आपल्याला त्या पोरली आता ह्या अंडा भुर्जी करून द्यायची. आपण मुळात त्या कामासाठी गेले, पण अचानक ती वाम दिसली ह्या कडाला म्हणून आपण इकडं आलोय. आयुष्यनं ते हातात घेतले. तर आता बी पूर्ण दाखवतो जवळ मित्रांनो. पहा एकदम जवळ, हे पहा हे पहा पूर्ण जवळून दाखवतो. हे पहा एवढी मोठी वाम आहे. आणि हिला ना वर विशेषतः काटराचं जिवंत जर लगेच हात कापेल का हो?
हा, हात कापी त्यांच्या.
लगेच हात कापणार हिला. पहा असं करू सारखं काटराचं पहा एकदम 1-1.5 किलोची ही. चला आता चालू आहे तिकडे घेऊन.
1 किलोची.
तर दोस्तांनो आता आपल्या आहारावरच्या भाकरी आपले किसन पिचड सर करतात. अंडा भुर्जी करायची ना आपल्याला, त्या भुर्जीबरोबर खायला. आता हॉटेलमध्ये भुर्जी पाव भेटतो आहे, पण आपण आज आहार खरपूस भाजलेल्या ह्या बाजरीच्या भाकरी या भुर्जीबरोबर खाणार आहे ती. चला आता आपले जे पिचड सर आहेत सगळ्या स्वयंपाकामध्ये पटायचे आहेत. भुर्जीसुद्धा तेच बनवणार आहेत आणि या भाकरीसुद्धा तेच बनवतात. हे पहा आहारावरच्या आणि या धरणाच्या काठालाच आज आपली ही अंडा भुर्जीची पार्टी चालली.
तुम्ही काय गया?
आपल्या भाकरी झाल्यात आहारावरच्या. तर आता आपल्याला अंडा भुर्जी करायची का नाही? तर मग आता आम्ही सहज फिरायला आलो मित्रांनो, पण आता ह्या पोरांची हौस होती, मग पोरा म्हणून आम्हाला अंडा भुर्जी करून द्या. तर चला आता ह्या अंडा भुर्जी करण्यासाठी काय काय साहित्य लागतं याला?
कांदा आहे, हिरव्या मिरच्या, टोमॅटो आणि अंडी, कांद्याची पात आहे.
अंडा, कांद्याची पात आहे. तर एवढं साहित्य घेतलं आहे. हे बा ही कांद्याची पात
कांद्याची पात थोडीच टाकणार आहे आपण.
जास्त नाही ना?
पोरा पोरा खाती नाही ना, मग थोडी जरा चवदारपणा.
हां हां हां. तर कोथिंबीर आहे आपल्याकडं. आणि आता कांदा चिरून घेतला आहे. नंतर या टमाटाही कापून घ्यायला लागणार आहेत आपल्याला. मस्तपैकी आपली अंडा भुर्जी तयार होणार आहे. तो टमाटसुद्धा असा म्हणजे आडवाच कापून घ्यायचा काम चालू आहे पहा.
एकदम हॉटेलासारखी प्रोफेशनल अशी ही अंडा भुर्जी आज बनवणार आहेत पिचड सर. तर आता आपली एक भाकर आहाराची बुजायची राहिले. मग तोपर्यंत ह्या भांडा दिला ठेवून ह्या भुर्जीसाठी स्पेशल भेटत आहे ह्या भांडा. आणि तंबाट, कांद्याची पात, कांदा एवढा एवढा आणि त्याच्यात कोथिंबीर टाकायला लागेल, पण कोथिंबीर नंतर टाकायची ना.
हा, कोथिंबीर नंतर टाकू.
तर आता हे थोडीशी ते अशी आपण म्हणजे हातावर आहे तर याच्यावर थोडीशी हलवून घेऊ. हातावर वेगळ्या प्रकारचा बघा मित्रांनो, हा असा याला दांडा राहतो जरा भुर्जीसाठी स्पेशल भेटतोय. आणि मग त्याच्यानंतर थोडीशी उमली का त्याच्यावर मग टमाटा फोडून टाकायच्यात.
हे का आपण रानामध्येच बनवतोय ना, त्याच्यामुळे आपल्याकडं काही गोष्टी कमी असतील, मग त्याच्यामुळे मग आपण जरा याच्यातच करून घेऊ नाही का.
हा हा, तरी पण मग हा आता रानात काही गोष्टी कमी राहतातच ना. चला आता याच्यावर आपण मग नंतर आता थोडी उमली का अंडी फोडून टाकणार आहे त्याच्यावर. झाली आपली अंडा भुर्जी साधी सोपी, पोरांची हाऊस होती लय.
आपण या झाकणामध्ये तेल ठेवला होता ना, ते तेल आता आपण टाकून देणार आहे.
हां हां, थोडासा आता तेल टाकलाय. भाकर चांगली खरपूस बुजली ना.
हा, भाकर एकदम भारी बुजले, काय एकदम कडक कडक, हे काय एकदम कडक कडक असे झाले.
हां, मस्त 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 बुजली भाकर.
सर आपण आता थोडं मीठ टाकून घेतला.
तर आता या पूर्ण उमत आल्यात, चवीनुसार याच्यात मीठ टाकलं आहे.
तर आता आपण हिरवी मिरची नाही टाकीत, तर आपण पोराली खायचे आणि त्याच्यामुळे ती लाल मिरची टाकू, एकदम नॉर्मल टाकू, कारण पोराला लगेच ते तिला तिखट लागेल.
पोरली खायचे ना, आणि ती नॉर्मल टाकायची, जास्त नाही टाकायची. बरं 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 बरं, चालेल. हां चालेल चालेल. तर मित्रांनो आज ही रानातच आपली अंडा भुर्जीची पार्टी आहे. बाकी तसं आमच्यासाठी वेगळा काही स्वयंपाक आहे, पण ते स्पेशल किसन पिचड सरांच्या चॅनलवर आपल्याला पाय भेटणारच आहे. आणि थेट तो पण व्हिडिओ उद्या त्यांच्या चॅनलवर येईल, गावरान जिवाळा.
आणि एकदम थोडक्यात आपण आता लाल मिरची टाकले.
एकदम थोडक्यात टाकले ना, थोडक्यात लाल मिरची टाकले.
हा,
तर आता याच्यात आपण 3 ते 4 अंडी फोडून टाकल्यात मस्तपैकी. एक दिवस आहे ना मित्रांनो, पक्की 9-10 अंडी आणून मस्त भुर्जी करू. माझ्या काय घरी होती पण अशी बनवणार हे नाही ना माहीत आपल्याला. मग हां, मग आता रामासाठी म्हणला ना, ह्या पोराही खाणार आहेत, पोराली हाऊसच आहे.
त्या मग आता रामा खात नाही काय.
आणि आता आपण सहजच फिरायला आलतो, तर मस्त आलो. एक वाम पण सापडली आपल्याला मोठी अशी 1-1.5 किलोची. आता हे किती मिनिटात होईल हो?
हे आता काय 2-3 मिनिटात होईल. ते जाळ आहे ना व्यवस्थित लागत नाही ना,
2-3 मिनिटात. हे काय तवा शिजत आहे का नाही?
हवे ना लगेच जाळ इकडे तिकडे पळत आहे.
हो हां हां, चालेल. आता झाली का लगेच पोरली देऊ जेवायला बसून. हा
हा,
पहा मस्तपैकी अंडा भुर्जी तयार. तक्रार ना करू तर पोरली वाढला मित्रांनो. पहा अंडा भुर्जी आणि भाकर बाजरीची. पोरा थोडीशी तक्रार करतात पोरा.
इकडे बघा.
मस्त अनुश्री आणि काय नाव याचं?
आयुष.
आयुष्य त्या मैदानात नाही राहत. आयुष्य आणि अनुश्री तिकडे बसले एकाच परातीत, दोघाही भावंडा जेवायला बसल्यात मस्त. आणि इकडं रामचा स्पेशल बसलाय जेवायला. रामा, कशी झाले? मस्त झाले का? आयुष, कशी झाले रे? एकदम मस्त. पोरा खुश धरणाच्या कडाला ही.
कशी झाली भाजी?
कशी झाली बाई? कशी झाले? मस्त झाले ना? हा, अनुश्री हा. तर या धरणाच्या कडाला मस्त आता पोरांची मस्त पंगत बसले जेवायला. पोरा पण खुश मित्रांनो. आणि आलो होतो आपण इकडे फिरायला. आणि हे उड्डाणपूल तुम्ही बरेच वेळेस दाखवले, त्याच्यामुळं काही सारखा सारखा उल्लेख करण्याची काही मजा नाही मित्रांनो. तर असो, तर हे वातावरण आणि धरणाचं पाणी बरंचसं खाली गेलं आहे. पार वर पातळीला ते पण पूर्ण खाली गेलं आहे. आणि तिकडं आमचे जे मित्र आहेत किसन पिचड, त्यांची म्हणजे त्यांचं घर आहे तिकडं आणि शेतबीत त्यांचं तिकडंच आहे. आणि ही गाडी जे मला शिकवीत होती ते ती स्कूटी. तर चला, आता ह्या चुलीवर मस्तपैकी सगळा स्वयंपाक झाला आहे. मग आपण बसला का जेवायला?
हा, बसून जेवा.
चला, आता आम्ही जेवायला बसणार आहे. ती भांडी धुवायचं काम चालू आहे. इकडं पाण्याला काही तोटा नाही. तर दोस्तांनो, आज ह्या धरणाच्या काठाला फिरायला आलो. रामदास स्वतः, आयुष, अनुश्री, किसन पिचड सर. पोरांची इच्छा झाली ती अंडा भुर्जी करून द्या, तर दिली पोरली करून अंडा भुर्जी आणि मस्त बाजरीच्या भाकरी. पोरली भूक तवाच लागते ना. तर चला, आता ह्या मस्त खुशमध्ये खात्यात पोरा. तर अशा प्रकारचा हा एक छोटासा व्हिडिओ बनवला. एक वाम पण भेटली, म्हणजे वांबाट. तर हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला मित्रांनो. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करी चला. एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळेली जय जवान, जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.